कर्जत तालुक्यात सलग चार दिवसापासून वादळी वारा आणि पाऊस चालू आहे. या वादळी वाऱ्यामुळे कर्जत तालुक्यात प्रचंड प्रमाणात नुकसान झालेले आहे. नेरळ कशेळे रस्त्यालगत असणाऱ्या वाकस गावातील डॉक्टर दत्ता सामंत प्राथमिक विद्यालय शाळेच्या छतावरील सर्व पत्रे उडून समोर असणाऱ्या शेतामध्ये पडलेले आहेत. या माध्यमिक शाळेच्या इमारतीवरील तब्बल सत्तर पत्रे उडून गेली असून ते छप्पर बाजूच्या शेतात कोसळलेले आहेत. त्या पत्र्याच्या शेडवर लोखंडी रेलिंग देखील हवेनं उडून गेलेलं आहे. वादळी वाऱ्याने माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक कैलास घोडके यांनी या वादळाबद्दल शाळा व्यवस्थापन यांना कळवण्यात आले असून शाळेतील पंखे, विजेचे साहित्य यांचं देखील नुकसान झालेलं आहे. कोळीवली, चोरावळे, नेवाळी या गावातील अनेक घरांचे पत्रे उडून गेले आहेत. तर चोरावळे येथे वामन पोसू डायरे यांच्या घराचे आणि तेथील श्री बैठक यांची महिला हॉलचे मोठे नुकसान झाले आहे. या भागातील मुख्य वीज वाहिनी असलेले विजेचे खांब हे थेट जमिनीवर कोसळले आहेत. वाकस माध्यमिक विद्यालयापासून विक्रांत हॅपी होमच्या गेट या भागातील मुख्य विजेची वाहिनी असलेले सर्व विजेचे खांब जमिनीवर कोसळलेले आहेत. त्या मुख्य वाहिनीमधील लोखंडी खांब आणि सिमेंट खांब यांचे दोन तुकडे झाल्याने वादळाचा जोर किती असेल याचा अंदाज येत होता. हे सर्व विजेचे खांब पडले असल्याने त्या भागातील विजेचे प्रश्न कधी सुटणार हे नक्की सांगता येणार नाही, हा प्रश्न देखील निर्माण झालाय.
सोळा पाच दोन हजार चोवीस रोजी जे चार साडेचार दरम्यान वादळ झालं, त्या वादळ वाऱ्यामध्ये शाळेचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. शाळेचा वरच्या चार रूमचा पूर्णपणे पत्रा हा उडून गेलेला आहे. त्यामध्ये लाईटचं नुकसान झालेलं आहे. फॅन पाच सहा त्यामध्ये उडून गेलेले आहेत. त्याचप्रमाणे जे पत्रे आहेत हे जवळजवळ साठ ते पासष्ट पत्रे हे शाळेचे उडून कैचीसह गेलेले आहेत आणि शाळेचं खूप नुकसान झालेलं आहे. शाळेच्या समोरची भिंत आणि गॅलरी ही कोसळलेली आहे.
Karjat Live Santosh Perne, Karjat.